चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल. चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल. वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून. वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. हे मालवणी धमाल करू मालवणी धमाल, मालवणी धमाल येई मालवणी धमाल. टा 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 टा. मालवणी धमाल.
माझं नाव राजश्री रामचंद्र चौकेकर.
तुम्ही मुंबईत कधी इलास?
आम्ही 85 साली इलो, 85.
हां. आणि तुमचा गाव खयचा?
आमचा शिरगाव चौकेवाडी.
आणि सासरचा गाव कोणता?
सासरचं सांगितलंय शिरगाव, माहेर नाग शिरवले महादेवाची वाडी.
आणि माहेरचा? हां.
हां,
तर इकडे येऊन किती वर्ष झाली?
आता 85 पासून मोजायला पाहिजे.
तर काकी, तुम्ही पहिले मुंबईत इलास तेव्हा तुम्ही खंय राहूक होतास?
आम्ही मालाडात राहू होताव.
तर मालाडमधले काय आठवणी असतील तर तुम्ही सांगा.
हां, मालाडमध्ये आठवणी भरपूर तश्यो, कारण का सगळी मालाडमध्ये सगळी मालवणीच लोक राहतात बहुतेक, ऐकलं काय. आणि तसे मालाडमध्ये खूपच ह्या होत, म्हणजे भरपूर होत आठवणी.
तर तुमका गाव आवडता की मुंबई आवडता?
आता आपलं गावच आवडणार ना, हो की नाही. मुंबई काय 4 दिवसाची हा, हो की नाही. आपलं खरा म्हणजे गावच आपलं, आपलं स्वतःचं गाव हा, ऐकलं काय. हां, आपण गावात कधी पण जाऊ शकता हो, हां, हो की नाही.
तर आपल्यासोबत आता दोन ताई आहेत आणि ते अस्सल मालवणी बोलतात.
मग
तर आजचा व्हिडिओ पूर्ण मालवणीमध्ये असणार आहे. तर आपण आता पहिले ओळख करून घेऊया. ताई, तुमची ओळख.
माझं नाव स्वाती मितेश गावकर आणि माझं माहेरचं आडनाव हा चौकेकर. माझा सासर तरंदळे कणकवली आणि माहेर शिरगाव देवगड चौकेवाडी.
तर आपल्यासोबत आता दुसरे ताई पण आहेत, त्यांची पण आपण ओळख करून घेऊया.
माझा नाव हा स्मिता संतोष बागवे. माझा माहेर हा राणे हिंदळे. माझा माहेर हा राणे हिंदळ्याचे राणे. आम्ही आमचा माळियाचा घर फेमस आहे थंय आणि हकडे गडघेरा वाडीत राहतंय मसुऱ्यात मी.
तर दोन्ही ताईंनी सासर आणि माहेर, त्यांचं गाव वगैरे खयचं आता सांगितलं नाही या. आणि मी यूट्यूबला एक व्हिडिओ बघितलाय, तर एका घरात दोन गणपती बसतात, तर त्याच्याविषयी आपल्या ताई सांगणार आहेत.
दोन गणपती म्हणजे आमच्या पूर्वजांचा एवढा काय माका डिटेल पण माहिती नाही हा, पण आमच्या पूर्वजांचा काहीतरी वाद झालेलो आणि त्याच्यावरून ते एक जण निघून गेले घरासून. मग त्यांनी पडवीत बसवल्यानी गणपती आणि त्याच्यामुळं मग बाकीच्यांनी मग सांगल्यानी की पडवीत हा ना गणपती तो घरात आण, मग त्याच्यामुळे मग ते पहिल्यापासून दोन गणपती झाले असे.
पण असं पहिल्यांदाच बघूक भेटता की एका घरात दोन गणपती असा, तर तुमका कसा वाटतं असे दोन गणपती आहेत?
होय. आमका मजाच वाटता, कारण सगळी जण आमका विचारतात ना की तुमच्या घरात दोन गणपती कसे असा.
हा, तर लोक पण भेटूक वगैरे येत असतील ना?
येतात येतात, भरपूर येतात. आता मध्ये एक व्हिडिओ पण झालो युट्यूबवर.
हा, तोच आम्ही बघितला म्हणूनच विचारतो.
हुशार कोकण.
हा.
तर आजचो दिवस खूप खास हा, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांचो जन्मदिवस हा, ज्यांच्यामुळे आज मराठी माणूस जिवंत हा, त्या सर्वांचा आराध्य दैवत म्हणजे महाराष्ट्रातील पूर्ण मराठी माणसाचा आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आमचं भाग्य असं हा की त्यांच्या जन्मदिवसा दिवशीच आम्ही आज मालवणी धमाल ह्यो मराठी शो चालू करताव, मालवणी शो. तर खूप असा आनंदी वाटच्या खेळाक सुरुवात करणार आहोत. तर दोघांका पण, दोन्ही ताईंका पण प्रश्न विचारणार आहोत आणि त्याच्यामध्ये जो प्रश्नोत्तरांच्या खेळात जास्त प्रश्नांची उत्तरं सांगत तो जिंकणार. तर पहिलो प्रश्न असो हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचं नाव काय? कोण सांगता?
कृष्णा.
बरोबर उत्तर हा. दुसरा प्रश्न, छत्रपतींच्या गुरुबद्दल तुम्ही काय सांगू शकता का? कोण सांगता?
छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु त्यांची स्वतःची माता होती, जिजामाता.
तिसरा प्रश्न, तानाजी मालुसरे यांच्या घोरपडीचे नाव काय होते?
यशवंती.
बरोबर उत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म?
19 फेब्रुवारी 1630.
बरोबर उत्तर. शिवरायांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता?
शिवरायांनी स्वराज्याचा तोरण बांधल्याने तोरणा गड जिंकला.
बरोबर उत्तर. तर छत्रपती शिवरायांनी जिंकलेला पहिला किल्ला सगळ्यांना माहिती आहे, तर शेवटचा किल्ला कोणता होता त्यांनी जिंकलेला?
प्रबळगड.
प्रबळगड. बरोबर उत्तर. शिवरायांचे पूर्ण नाव कोणते?
पास.
शिवाजी शहाजी भोसले.
बरोबर उत्तर. आता गावाबद्दल प्रश्न विचारूया. मालवण कशासाठी प्रसिद्ध आहे?
मालवण पाण्यामध्ये किल्ला या गाण्यातच सगळा इला. आणि आपल्याकडचे समुद्रकिनारे जसा देवबाग, तारकर्ली भरपूर प्रसिद्ध हत. त्याचबरोबर आपली आत्ताच झालेली आंगणेवाडीची यात्रा पण प्रसिद्ध हा. आणि ती देवी पण नवसाक पावता, बरीच गर्दी असता आपल्याकडे. अजून एक कुणकेश्वरची पण यात्रा असता.
देवगड तालुका कशासाठी प्रसिद्ध आहे?
तर माझा माहेर शिरगाव चौकीवाडी देवगडातच हा. देवगड खरा तर प्रसिद्ध हा आपलो हापूस आंबो, जो सगळ्यांचो बापूस हा. त्याच्यानंतर आपला कुणकेश्वर मंदिर, आता यात्रा चालू आहे त्याची. कुणकेश्वर हा कोकणची काशी म्हणतात.
हो.
त्याच्यामुळं आता भरपूर मोठा प्रेक्षणीय स्थळ हा. तो समुद्रकिनारो फेमस हा. देवगडचो किल्लो हा, देवगडचा बंदर हा, परत देवगडची बाजारपेठ हा, तिकडे जेटी लागतात, मासेमारी मोठ्या प्रमाणात होता. आणि आपला विमलेश्वर मंदिर हा वाड्यात. त्याच्यानंतर विजयदुर्ग किल्लो पण हा. असा भरपूर काय काय आहे देवगडात.
5 प्रेक्षणीय स्थळ सांगा.
खयची ना?
खयची?
खयची सांग?
सांग तू.
<laughs> तारकर्ली बीच हा, त्याच्यानंतर देवबाग, सुनामी आयलंड हा, देवगडात कुणकेश्वर मंदिर, विमलेश्वर मंदिर एका खांब्यावर उभा. त्याच्यानंतर सावंतवाडीचं प्रसिद्ध खेळणी आहेत. त्याच्यानंतर मोती महल हा, मोती तलाव पण हा तिकडे. अजून काय अशी आठवत नाही होत. तू सांग अजून. मालवणी.
तर गावात सगळ्यांची टोपण नावं असतात, तर ह्या ताईंची सुद्धा असणारच. तर आपण विचारूया. ताई, तुझं टोपण नाव काय?
माका पपी, पपला, स्वातग्या, स्वीटला काय हो म्हणतात.
तर लयच नावं आहेत. तर ताई, तुमका काय म्हणतात?
माका पण पपीच म्हणतात. <laughs>
तर तुम्ही 5 टोपण नावं सांगा गावात जी तुमका जर माहीत असतील ती.
बेबला, त्याच्यानंतर बाबू, पिंट्या, राजग्या, सुरग्या.
तुमका खयची माहीत आहेत?
बाळग्या, बेबल्या, पपला आणि बाबी, बायो.
तर आता प्रश्नोत्तरांचा खेळ झालेलो हा. तर आपण आता खेळ खेळणार आहोत आणि खूप धमाल असणार आहे या खेळमध्ये. तर आपण चला खेळ स्टार्ट करूया. तर आता आपण खेळ खेळणार आहोत आणि पहिलो खेळ हा फुग्यांचो. तर इकडे फुगे ठेवलेले असणार आहेत आणि ते फुगवायचे आणि तिकडे जे खुर्ची आहेत तिकडे नेऊन फोडायचे. तर आपण 2 मिनिट वेळ देणार आहोत. तर जास्त फुगे फुगवून फोडणार तो विजेता असणार. 2 मिनिट आता मी वेळ लावणार आहे. 1 2 3 4 स्टार्ट.
फुगव रे पटापट.
फुगे अजून फुगलेच नाही.
तर आता फुगे फुगवतायत आणि ताई घेऊन जाणार आहेत फुगे.
एवढे फुगे फुटणार नाही, मोठं फुगं होय तर फुटतील.
Fast fast fast.
आ! तर स्वातीताईने एक फुगा फोडलाय.
फोडा.
नाही फुटत.
फोडा.
तर एक एक फुगा फोडलाय.
आ,
2 फुगे फुटलेत.
दोन दोन फोडले.
बस झाला.
जरा वर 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 देऊ. हा,
3 फुगे फुटलेत.
बस झाला.
4 फुगे फुटलेत. 5 फुगे फुटलेत.
फुगून ठेव हे मगात जर होते ना.
6 फुगे, 6 फुगे फुटलेत.
फुटतच नाही.
पपी सहा झाले.
6 6 झालेत. 24 मिनिटं राहिली आहेत. 7 फुगे, दोघांचेही 7 फुगे झालेत.
लागता.
8 फुगे फोडलेत या ताईंनी. तर पहिलो खेळ आपण फुग्यांचो खेळलो, तेका लय धमाल इली. तर आता दुसरो खेळ चालू करताव. तर त्याच्यामध्ये आपण एक अक्षर देणार आहोत आणि त्या अक्षरावरनं जे शेवटचं नाव घेणार, त्या नावाच्या शेवटचं जे अक्षर येत त्याच्यावरनं दुसऱ्या ताईंचं नाव सांगायचं. पहिला शब्द देणार आहोत आपण र.
रमेश,
शालिनी,
निलिमा,
मितेश,
शर्मिला,
लाजवंती,
तिमीर, र,
रीमा,
मिनेश,
श्यामली,
लीला.
तर स्वातीताई जिंकलेले आहे.
एंड.
तर pratikokanvlog या यूट्यूब चॅनलवर आपण मालवणी धमाल याचा पहिलो भाग शूट केला आणि आपल्या या दोन्ही ताईंनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि खूप मालवणी धम्माल केला या व्हिडिओत. आणि आपल्या ह्या व्हिडिओ शूटच्या सर्व कामात व्हिडिओ शूट करूक मदत केलेली आहे सुधीर भाऊंनी आणि ते आता सुधीर भाऊ इकडे इलेले आहेत, तर ते आता ताईंका गिफ्ट देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मालवणी धमाल बघायला मिळाली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की
लाईक करा, कमेंट करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि असेच नवीन एपिसोड बघण्यासाठी मालवणी धमाल बघायला विसरू नका.